देवनारपाडा स्मशानभूमीची अवस्था बिकट, राजेंद्र नगराळे यांनी दिला आंदोलनाचा इशारा. गोवंडी येथील देवनारपाडा स्मशानभूमीमधील धुराची चिमणी बंद पडल्याने अंत्यविधीकरिता येणाऱ्या नातेवाईकांना धुराचा त्रास सहन करावा लागत आहे. अगोदरच श्वसनाचे आजार मोठ्या प्रमाणात वाढत आहेत. त्यातच दुःखी अंतःकरणाने आलेले नातलग धुराची चिमणी बंद पडली असल्याने नाकातोंडात धूर जाऊन त्रस्त होत आहेत. तसेच या स्मशानभूमीत विजेची सोय व्यवस्थित नसल्याने सतत वीज पुरवठा खंडित होतो. दफनभूमीवरील लाईट देखील बंद आहेत. त्यामुळे देखील नातलगांना त्रास सहन करावा लागतो. देवनारपाडा स्मशानभूमीच्या समस्यांबाबत सामाजिक कार्यकर्ते राजेंद्र नगराळे प्रशासनासोबत पाठपुरावा करत आहेत. लवकरात लवकर वरील समस्येवर प्रशासनाने तोडगा काढला नाही तर सामाजिक कार्यकर्ते राजेंद्र नगराळे यांनी आंदोलनाचा इशारा दिला आहे.